माझ्या बायकोचं माझ्यावर अजिबात प्रेम नाहीये ह्याचा आज मला परत एकदा प्रत्यय आला. नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. काय झालं माहिती आहे का, ही जी माझी छत्री आहे ना, छत्री ही मी गुरुवारी टेकडीवर विसरून गेलो. घरी गेल्यानंतर साधारणतः दुपारी माझ्या बायकोने मला विचारलं, का रे तुझी छत्री नाही दिसत आहे? एंट्रन्स लॉबीमध्ये मी जिथे नेहमी चपला, बूट आणि माझा ट्रेकिंग पोल आणि छत्री ठेवतो ना, तिथे छत्री नाही आहे हे बघून ती मला म्हणाली. म्हणजे बघा की ती माझ्यावर किती बारीक वॉच ठेवून असते ते. मी म्हटलं अरे काय सांगू, ती विसरली. विसरली? तुझं सगळं लक्ष यूट्यूब व्हिडिओ करण्यात असतं. आता आज मी आलो तर माझी टेकडीवर आलो तर माझी छत्री होती, ती मी छत्री आनंदाने घेतली आणि असा चालायला लागलो. तर तिकडनं एक ग्रुप आला, हा मिळाली का छत्री? मी म्हटलं हा मिळाली ना राव, पण काय माझी बायको इतकी रागावली माझ्यावर, इतकी रागावली काय विचारू नका. तुमची बायको रागावली असती का तुमच्यावर अशी? तर ते आले, अरे नक्की. मग दुसरे गृहस्थ म्हणाले, अरे प्रत्येक घरात हेच आहे, सगळ्या बायका नवऱ्यांवर आजकाल फार रागावतात. अरे पण 25-30 वर्षाच्या बायका नवऱ्यांना असं पटकन म्हणतात तुम्हाला काय कळत नाही म्हणून. तिकडनं एक जोडपं आलं. मग मी त्या वहिनींना विचारलं, काय हो तुमचा नवरा जर टेकडीवर छत्री विसरला असता तर तुम्ही रागावला असतात त्याला? म्हणाले हो. बघितलं ना टेकडीवरची माणसं किती चांगली आहेत. मी छत्री विसरून गेलो तर त्यांनी आठवणीने 3 दिवस ती जपून ठेवली आणि आल्यानंतर मला दिली. आणि इतकंच नाही, मी माझी बायको माझ्यावर रागावली, छत्री विसरून गेल्याबद्दल माझी बायको माझ्यावर रागावली असं जेव्हा सांगितलं तर त्यावेळेला मला वाईट वाटू नये म्हणून ते म्हणाले की माझी बायको माझ्यावर रागावली असती. सगळ्याच बायका नवऱ्यांच्यावर अशा रागावतात. अहो स्वतः एक वहिनी म्हणाल्या की मी सुद्धा रागावले असते. बघा, मला वाईट वाटू नये म्हणून चक्क सगळेजण मिळून खोटं बोलले. मला माहिती आहे की माझ्या बायको इतकी वाईट त्यांची बायको नाहीये. त्यांच्या बायकांचं त्यांच्यावर खूप प्रेम आहे, पण केवळ माझ्याकरता मला बरं वाटावं म्हणून ते खोटे बोलले. टेकडीवरचे लोक किती चांगले आहेत आणि माझी बायको किती वाईट आहे बघा.